नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यात एक प्रेरणादायी सोहळा पार पडलाय. राजर्षी शाहू समाजसेवा पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते डी के कांबळी यांचा आणि कंधार तालुका मराठी डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या नूतन कार्यकारिणीचा राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते डॉक्टर बाळासाहेब रामराव पवार यांच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. यावेळी डॉक्टर बाळासाहेब पवार यांनी डी के कांबळे यांचे समाजकार्यासाठी दिलेले योगदान कौतुकास्पद असल्याचं नमूद केलंय. तसंच पत्रकार संघाच्या नव्यानं निवड झालेल्या कार्यकारिणीला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. या सत्कार सोहळ्याला युवा नेते नवनाथ बनसोडे आणि राम गोरे हे विशेष उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी समाजकार्य व निपक्ष पत्रकारितेचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. पाहुयात कार्यक्रमाच्या काही झलक.
सर्वप्रथम मी सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आज डी के सर यांना समाजभूषण पुरस्कार या ठिकाणी मिळालेला होता आणि त्या पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी त्यांचं स्वागत करून त्यांना पुष्पहार देऊन मी स्वागत केलेलं आहे. पुरस्कार ही म्हणजे आजपर्यंतच्या जीवनाची ही पावती आहे. माणसानं काय केलं पाहिजे, समाजामध्ये प्रत्येकजण जन्माला येतो पण त्या समाजाचं काहीतरी देणं असते आणि ह्या देण्याचं काहीतरी परतफेड फेडायचं असेल तर आपल्याला सगळ्यात अगोदर समाजाकडे जावं लागेल. त्याच्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी आपण सोबत घेऊन आपली अडचण म्हणून पुढे जावं लागते आणि अशा पद्धतीच्या अडचणी या ठिकाणी डी के सरांनी या ठिकाणी सोबत घेऊन चालून जे वारसा आहे, जो ग्रामीण भागातून निर्माण झालेला वारसा आहे, तो वारसा हा शहरीपर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी या पुरस्काराच्या माध्यमामध्ये डी के सरांना मिळालेला आहे. की डी के सरांना मी त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. तसेच या ठिकाणी आपणाला कंधार शहरामध्ये जे तळमळीनं काम करणारे पत्रकार बांधव आहेत आणि या पत्रकार बांधवासोबतच एक इलेक्ट्रॉनिक मीडियाही फार तेजीमध्ये आहे की जेणेकरून आपण जिथं पोहोचू शकत नाही त्या ठिकाणी पोहोचण्याचं काम हे इलेक्ट्रॉनिक माध्यमामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याचीच एक एकजूट म्हणून, त्याची एक बांधिलकी म्हणून जी संघटना या ठिकाणी तयार केली आहे, नांदेड जिल्ह्यातून ही संघटना तयार झालेली आहे, त्यामध्ये संतोष पांडागळे साहेब असतील, तसेच या ठिकाणी ती संघटना तयार होत या ठिकाणी कंधारमध्ये सगळ्यात मोलाचा वाटा त्या ठिकाणी निर्माण दिलेला आहे. आणि या संघटनेमध्ये कंधार तालुक्यामध्ये आमचे निलेशजी गायकवाड सर आहेत, त्यांचं कार्य धार्मिक पद्धतीमध्ये आहे. शासकीय नोकरी असून सुद्धा धार्मिक पद्धतीमध्ये त्याच पद्धतीने त्यांचं योगदान आहे आणि धार्मिक पद्धतीमध्ये योगदान असून आता इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमामध्ये हे दाखवण्याचं काम या ठिकाणी निलेशजी गायकवाड सरांचं केलेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही पुन्हा एकदा अध्यक्ष झाल्याबद्दल त्यांचं स्वागत करतो. तसेच राजरत्न आहेत आमचे, ज्येष्ठ बंधू आहेत आमचे, जे जिल्ह्यावर त्यांचं नेतृत्व आता आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. कंधारसारख्या ठिकाणी एक चांगल्या माध्यमामध्ये जयंत्या असतील, त्या जयंत्यामध्ये अनेक कार्यक्रम असतील, रक्तदान शिबिर असेल, या माध्यमामध्ये एक सामाजिक काम करण्याचं काम हे आमचे बंधूचं त्या ठिकाणी आहे. आणि हे सगळं आराखडा जर आपण बघितला तर या आराखड्याची ही पावती आहे आणि ही पावतीच आपल्याला सोबत घेऊन या ठिकाणी चालायची आहे. आणि असे आमचे सदस्य या ठिकाणी कोषाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. आमचे ठाकूर साहेब आहेत, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, कार्याध्यक्ष कार्याध्यक्ष म्हणलं तर आता त्यांची पावतीच आहे ती आणि ती सुरुवातीपासूनच आहे.
कार्याध्यक्ष.
आमच्या वडिलापासून आम्ही रमेशजी ठाकूर साहेबांना आम्ही पाहत आहोत. त्यांची तळमळ, त्यांनी जरी कोणत्या गोष्टी मला सांगितल्या तर त्या गोष्टीची वाचा फोडण्यासाठी ते तयारच असतात. म्हणजे ही तळमळ कुठेतरी आपल्याला पाहायला मिळते आणि या तळमळीच्या माध्यमामधून ही संघटना या ठिकाणी काम करण्यासाठी तयार झालेली आहे. या संघटनेला मी पुन्हा एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपतो.
पाठ दाखवू नका तुम्ही.
पुन्हा एकदा शुभेच्छा.
या इकडे दिग्गज इकडे.
शुभम सर या.
शुभम सर. राहुल राहुल.
रोलिंग काढते
काय करायचे
चालू करा.
आता? दोन कुठं पकडा.
होतो तुम्ही.
असं इकडून या उत्तमराव. हा करता घ्या.
तुम्हाला शुभेच्छा तुमच्या कार्याला. हं, शुभम. आता शुभम.
एक ठेवतो.